गाववाल्यानो, आज रविवार आणि रविवार म्हणजे उरलेली सुरलेली सगळी कामं करूचो दिवस. म्हणजे कोण दाढी करतात, कोण केस कापतात, कोण केस धुतात, कोण कपडे धुतात. ही झाली बाहेरची कामं. मग रविवारी एक मोठा काम असता जा आपला पोट बऱ्या ठेवण्यासाठी करत. कोकणात अजूनही थोड्या थोड्या प्रमाणात करतात, पण आता खूप कमी झाला. तर रविवार म्हणजे किरायत्याचा औषध पिवचो दिवस. तर आम्ही लहान असताना आमका ह्या किरायता देत, तर आता कोण देणार नाही, कारण सगळी गोड खाणारी माणसं झाली, त्यांका ह्या कडू नको, पण गोडाबरोबर कडू व्हायाच. तर चला आज किरायता कसा पीत कसा करीत ह्या बघूया. आमच्याकडे किरायता शोधूची गरज नसता, किरायता आमच्याकडे असताच. ह्या असा किरायता. आता आम्ही ह्या सगळ्यांका किरायता पिऊक लायतले. ह्या सगळ्यांका पितले मा पितला.
सांगता पी तू दोनदा प्यायचा.
तुका जास्त.
काय?
तुका जास्त.
नाही, माका थोडा.
किरायता चिंकू पिणार ना तू? तू किरायता पितला खातला?
ना, मला सांगतो.
खातला किरायता खात. होय होय अबू होय पितलाय होय. मस्त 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 लागता. होया होया तुका होया तुका.
थंडा.
आजीबाई बसली, तयारी सुरू. काय करते तू? काय करत? काय काय ता काय रे अबू? अशा कशा करतलं दाखय, कसा करतलं अशी. हा कारी दिवया, कारी दिवयो गो. थोडा हात काढ बघ. मुरमा बिरमा ऐक तरी किरायता बिला काय तोंड बरा जाताला धवळा, मुरमा येवची नाही. काही एक तुका माती गुणे लावची गरज नाही तोंडाक. खरा सांगतो, गॅस गळाचे नाही. विचार आई. काढ काढ काढ, हा हात काढ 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 काढ, हात काढ
हात काढ हात काढ
हात काढ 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 सांग काढ. किरायता पिवाया. खावक बसली बा कशी.
दाबक दाबक.
काय देतात गे किरायता?
पोट पोट साफ जाता बरा.
रविवार आणि बुधवारात किती देतात?
रविवार बुधवार औषधाचा दिवस असता. काहीतरी दिसता तिखट आंबट खात त्या जीवाक बरा. बरा घाटा घाटा खाल्या तर सुटल्या सगळ्यांका पोरांका तुमका दिते आता.
ना तर नाक धरून तोंडात घालतली.
पूर्वाक नाही बोलत गो.
माका खोकली बी काही घेऊची नाही आणि सर्दी जाऊची नाही. पाणी बघू. चिंगूक माझ्या मस्त खावायचा.
कसलं वाचलं.
आले वास कसलो इलो.
रस तयार झालेलो असा. का कानू काय काय घातलं गेलं लसूण?
लसूण, आला, कांदो आणि किरायता.
आणि ते मिरगाटे बी काय काय घालतात मग? आता पहिला कोण?
पूर्वा आर्या.
चिंकू पितले त्या.
चिंकू चिंकू.
मगे तेका, मगे हेका, मगे हेका, मग पहिला तेका.
नाही नाही.
माम थांब, माम पिऊया चल. मस्त माम.
हे ठेवूया.
कितक्या पिवया वाईट वाईट मामा.
हा हो.
एक एक चमचो पुरे. पुरे.
दीदी दीदी.
बारको बारको पिला हाडया.
घरी थंड पिवचा.
मी पितलोय, बाबू पिताला. पिऊ.
मी एका थेंब पितला, एकच थेंब.
एकच थेंब पितलं. कितक्या पितलं?
एकच टाइम किती पितलो?
एकच थेंब पितला.
काय जायता ना एकच थेंब जेयत पिऊ वया. पिऊ वया. बाय आपू तू कितक्या पितलय? तू कितक्या पितलय सांग. तू कितक्या पितलय खाऊ? तू कितक्या खातलय सांग.
अबू कितक्या पितलो?
किती पितलय?
कितक्या कितक्या बाबू?
कितक्या बाबू?
ते कितक्या पितला दाखव.
इतक्या.
कितक्या कितक्या?
आम्ही चिंकू सगळा पिताला.
पहिला ताय घ्या.
म्हणजे आम्ही
नाही ना, मी भाकरी खाऊन दिले.
बघ.
मी पण चपाती खाऊन दिलेली आज. मी पण चपाती खाऊन. मी पण.
बघा घेतलंय. बाबा घेतलंय मी हा. बोल.
दाखव.
बघ.
काय अजून अजून
काय बाले?
इतक्या पिवया बघा.
ह्याच्यात कमी माका तरी.
अबू घ्या अबू घ्या, खाऊ खाऊ. माम मस्त मस्त.
मस्त मस्त गोड गोड खा खा खा.
गो चाय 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 चाय.
चाय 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 हे बघ चाय, हे बघ चाय. धर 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 बाल्या, तू धर बाल्या.
मला एक धर.
अबू चाय पी धर.
चाय बाबू चाय.
धर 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 धर. बघ कसं काय. अगो बा थोडा पी. पळा नको, चल चल चल.
पळाचा नाही बाबा, आणखी गोडभर.
चला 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 या.
धर, माझ्या पिया सगळी भरपूर हा पिया, पटापट पिया, पटकन पिया.
पटकन. डोळे बंद कर, नाक बंद कर.
आले पी ये
वरसून
तसं करूचा नाही, पी पटकन,
पिले का?
वरसून वरसून वर.
नाही तर धपाटे घालतला. शिया धर. बघ त्यांनी कसा पटकन पिला बघ. धर आल्या घे. घे.
पुढे पुढे अरे पुढे.
नाक नको धरू, काय नको.
नाही नाही, नाक नको धरू.
पी पिया.
मला बघ तोंड बघ. मला अरे बघ कसा होता, कसा होता?
मला मला कडून.
कडूता.
अरे
काकी आता काय घालू या?
मांडयेर घालू, मांडयेर घालू आणि बरं.
धर, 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 धर.
हा.
धर, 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 धर. आता आबूची
मांडयेर घालते. हा, मांडयेर घालते चिंगू, ये.
असं होता ना.
दीदी.
वा, मस्त.
मत मत गोडू गोडू आकर आकर वा.
सियाचा बघ, सियाचं तोंड बघ कसं झाला. सियाचं दीदी, दीदी, सियाचं तोंड बघ.
मस्त मस्त.
मस्त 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 मस्त.
बाबू कशा लागला?
मस्त.
मस्त मस्त. माझे बाबा शान शान, माझे बाबा गोड खाला.
सिया, सिया, बघा कसं तोंड आई आई सिया आई.
सिया दिसायला.
आरो मुरो पोटा जिरो, आरो मुरो पोटा जिरो. चिंकून माझ्या मस्त गोडू खाला ना, गोड लागला ना? बघूया बघूया की बाई.
पिवया रोज.
रोज नाही.
मला रोज.
सर्दी पातळ द्या आता.
सर्दी पातळ.
सुकता.
कनी कनी.
सुकता. किरायता.
हल. सगळ्यांना दिलं घे. आणखी वेळाला.
मुशी बी करी लागला चिंकूला.
ती कशीच नाही तुझी. <laughs> मस्त. कसा होता अबू खाऊ? कसा होता? मस्त. कसा होता? दाखा दाखा दाखा.
असं बाबू असं दाखव.
मस्त.
काय?
असं असं पिलं आयान. कसं पिलं आयान? कसा पिल्यान? असा कसा होता खाऊ? कसा होता? बघ त्यांनी पिल्या. शी, काय
आधीच घे चिंकू.
बघूया बघूया तोंड बघूया.
परत पुन्हा एकदा.
तर गाववाल्यांनो, किरायता एक पारंपरिक औषधी असा, जिचो वापर आपल्या घरात पूर्वांपार चलत इलेलो असा. म्हणजे रविवारी बुधवारी लहान मुलांच्या औषधात ह्याचो वापर असताच. तर ह्याचे उपयोग खूप असत. म्हणजे पोट साफ ठेवता, पोटातले जंत साफ करता, भूक वाढवता, रक्त शुद्ध करता. तर असे कितीतरी उपयोग ह्याचे असत. आणि हो, डायबिटीजवर पण ह्याचो खूप चांगला उपाय असा. तर आधुनिकतेच्या नावाखाली आपण जुन्या गोष्टी मागे सोडत येतो आणि त्याच्यातली ही एक चांगली गोष्ट आहे जी आपण खूप मागे सोडली. तर रविवार आणि बुधवार आमच्या घरात ह्याचा औषध ठरलेलाच असायचा. पण आता आधुनिकीकरणामुळे काहीतरी ह्या मागे पडत चालला, ज्या मुलांच्या वाढीसाठी आतापासूनच खूप उपयोगी होता. तर वापर परत करू होया, तुमका परत सांगू नको, कारण ह्या खूप फायदेशीर असा. ह्या खूप फायदेशीर आहे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी. त्यामुळे हे जे गोष्टी असत, ह्यो जो रविवार जो जो कार्यक्रम असा तो परत होणं प्रत्येक घरात खूप गरजेचा असा.
हो ना अबू, कशें खाला खाऊ? मस्त होता ना खाऊ, हो ना? आणि तुमका कोणाक किरायत हवे असत तर म्हाका सांगा, मी पाठवून देते. पण ह्या खावक सुरू करा, कारण ह्या खाल्यात तर तुम्ही बरे रावताल्यात.